नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. नवापूर उपजिल्हा रुग्णालयात भव्य वैद्यकीय, दंत आणि रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून झाले. आमदार शिरीषकुमार नाईक यांनी यावेळी बोलताना, या शिबिरामुळे अनेक रुग्णांना फायदा होणार आहे. आजारांची माहिती डॉक्टरांना न लपवता संपूर्ण द्या, कारण येथे सर्व तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध आहेत, अशी विनंती केली. त्यांनी विशेषत्वाने नमूद केले की नवापूर तालुक्यात सिकल सेलचे प्रमाण कमी झाले असून येथे मोफत तपासणी व शस्त्रक्रियाही करण्यात येणार आहे. यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विनय सोनवणे, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नरेश पाडवी, उपजिल्हा रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कीर्तिलता वसावे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तज्ज्ञ डॉक्टरांची उपस्थिती यात शिबिरात नवापूर तालुका व शहरातील शेकडो रुग्णांनी आपली तपासणी करून घेतली. सर्जन डॉक्टर राजेश वसावे, त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर प्रीतम पाडवी, नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर नरेंद्र खेडकर, कान नाक घसा तज्ज्ञ, स्त्रीरोग तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ, अस्थिरोग तज्ज्ञ, दंतशल्यचिकित्सक आणि मानसोपचार तज्ज्ञ यांसारख्या विविध क्षेत्रातील तज्ज्ञ डॉक्टरांनी रुग्णांना सेवा पुरवली. शिबिरात रुग्णांना अवयव दानाची प्रतिज्ञाही देण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन समुपदेशक कैलास माळी यांनी केले.
ऊतींचे ज्यांचा उपयोग माझ्या मृत्यूनंतर गरजूंना नवीन जीवनदान देण्याकरिता करता येईल, त्याचे दान करेल. आपल्या देशातील प्रत्यारोपणासाठी अवयव व ऊतींची कमतरता लक्षात घेता मी ही देखील प्रतिज्ञा करतो की माझे कुटुंब, मित्र आणि देशवासियांना आपले अवयव व ऊतींचे दान करण्याकरिता प्रेरित करण्यासाठी प्रयत्न करेल.
Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.